पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा S N Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
दिनांक तीस मार्च रोजी उरण तालुक्यात महाभीषण अपघात घडला आहे. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. यामध्ये मोठी जुई गावचे माजी प्रभारी सरपंच वसंत तुळशीराम भोईर यांचा अपघातात जागीच मृत्यू झाला. वसंत भोईर हे आपल्या पॅशन प्रो दुचाकी क्रमांक एम एच सेहेचाळीस ए के एकाहत्तर सत्याऐंशी हिने खांदा कॉलनीमध्ये आपल्या भाच्याच्या लग्नाला गेले होते. मामा म्हणून सर्व सोपस्कार पार पाडून ते लग्नावरून घरी परतत असतानाच कंटेनर क्रमांक एम एच सेहेचाळीस ए एफ शून्य सात आठ तीनला जबरदस्त धडक बसून त्यांचा अपघात झाला. त्यात वसंत भोईर जागीच गतप्राण झाले. पळस्पे जे एन पी टी मार्गावर अटल सेतूला सुरुवात होते त्याच ठिकाणी दुचाकी आणि रितेश ट्रान्सपोर्ट कंपनीच्या मालवाहू कंटेनरची धडक झाल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ही धडक इतकी भीषण होती की यात वसंत भोईर यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर संतप्त नागरिकांनी या मार्गावर रास्ता रोको केला होता. दोन्ही लाईन ग्रामस्थांमार्फत बंद करण्यात आल्या होत्या. मृतदेह रस्त्यावरच ठेवून हे उग्र आंदोलन सुरू होते. मात्र अपघातानंतर कंटेनर चालक फरार झाला आहे. या गंभीर प्रश्नावर प्रशासन आता ठोस पावले उचलते का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र या दुर्दैवी घटनेने भोईर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वसंत भोईर यांना नववीत शिकणारा मुलगा व सातवीत शिकणारी मुलगी आहे. या घटनेने त्यांच्या या बालकांवर मोठा आघात झाला असून त्यांचे पितृछत्र हरपले आहे.